तर रामराम मंडळी, मी घेऊन आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे युद्धतंत्र आणि त्यांनी कशा प्रकारे आपला इतिहास घडवला त्या प्रकारे आपण जाणून घेणार आहोत. शिवाजी महाराजांकडे इतर साम्राज्याच्या तुलनेत छोटी व सुसज्ज आणि शिस्तबद्ध अशी फौज होती. या फौजमध्ये मुख्यत्वे मराठा आणि कुणबी जातीचे मावळे समाविष्ट होते आणि शिवाजी महाराजांनी जाणून जाणून होते की मुघलांच्या प्रचंड तसेच दारुगोळा व तोफखान्यांनी सज्ज असलेल्या फौजेला पारंपरिक युद्ध पद्धतीने हरवणे कठीण होते आणि त्यामुळे शिवाजी महाराजांनी आपली स्वतःची आणि युद्धनीती विकसित केली आणि जिला ganimi kava असे म्हणत होते म्हणून ओळखले जाते. आणि अजून आजूबाजूच्या भौगोलिक प्रदेशाच्या आणि तेथील दऱ्याखोऱ्यांचे सखोल ज्ञान, वेगवान फौज आणि शत्रूला अनपेक्षित हल्ले अशा पद्धतीचा वापर करायची शिवरायांची केले आणि शिवरायांनी नीतियुद्ध अतिशय यशस्वी ठरले. मुघलांच्या मोठमोठ्या फौजा शिवाजी महाराजांच्या छोटेखानी फौजांसमोर निष्पा निष्प्रभ ठरल्या आणि शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्याचा विस्तार हा अठराशे अठ्ठावन्न अठराशे अठ्ठावन्नमध्ये अठराशे अठ्ठावन्नमध्ये कशाप्रकारे यशस्वी सर्वोच्च शिस् शिस्तीशीर असताना महाराष्ट्र महा मराठा राज्य साम्राज्य शिवराज शिवाजी महाराजांनंतर मुघलांसोबत मराठ्यांच्या लढाया होत राहिल्या. त्यांच्यानंतर मृत्यूनंतर सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये औरंगजेबाने मराठ्यांच्या ताब्यातील प्रदेश विजापूर स्थिती आदिलशाही आणि गोवळकोंडाची कुतुबशाही ताब्यात घेण्यासाठी दक्षिणेत आक्रमण केले सुरू केले आणि या दोन्ही सल्तनतचा नायनाट करण्यात तो यशस्वी यशस्वी झाला आणि दख्खनमध्ये सत्तावीस वर्ष घालून देखील तो मराठ्यांना वश करू शकत नाही. या वश करू शकत नाही. या काळात अठरा सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजीराजांना मुघलांनी पकडले आणि छळ करून त्यांच्या फारशी फा फाशी फाशी दिली आणि मराठ्यांनी नंतर संभाजीराजांच्या उत्तराधिकार उत्तराधिकारी राजाराम आणि नंतर राजाराम महाराजांचा विधवा ताराबाई यांच्या नेतृत्वाखाली जोरदार प्रति प्रतिकार केला. लढ्यामुळे मुघल आणि मराठे यांच्यात प्रदेश वारंवार बदलले गेले. पुढे सतरा झिरो सात सतराशे सातमध्ये मुघलांचा पराभव होऊन हा संघर्ष संपला. शाहू महाराज जे शिवाजी महाराजांचे नातू आणि संभाजीराजांचे पुत्र होते. त्यांना औरंगजेबाने सत्तावीस वर्षाच्या संघर्षात कैदेत ठेवले होते. संभाजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसांनी शा शाहूराजे सुट शाहूराजेंनी सुटका केली आणि आपल्या काकू ताराबाई यांच्यासोबत वारसा हक्कासाठी अल्पशा सत्ता संघर्षानंतर शिवाजी महा शाहूराजांनी सतराशे सात ते सतराशे एकोणपन्नासपर्यंत महारा मराठा साम्राज्यावर साम्राज्यावर राज्य केले. त्याच्या कारकिर्दीत शिवा सुरुवातीला काळात त्यांनी बाळाजी विश्वनाथ आणि नंतर त्यांच्या वश वंशजांचा मराठा साम्राज्याचे पेशवे पंतप्रधान म्हणून नेमणूक केली. बळीराजाचा मुलगा पेशव पेशवे बाजीराव पहिले आणि नातू पेशवे बाळाजी पेशवेराव यांच्या नेतृत्वाखाली मा मराठा साम्राज्याचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला. यशाच्या शिखरावर असताना मराठा साम्राज्य दक्षिणेला तामिळनाडूपासून उत्तरेला पेशवा आजचे खैबर पख्तूनख्वा आणि पूर्वेला बंगालपर्यंत पसरले होते. सतराशे एकसष्टमध्ये मराठ्यांच्या सैन्य पानिपतच्या तिसऱ्या लढाईत अफ अफगाण दुर्राणी साम्राज्याच्या अहमद शहा अब्दालीशी गमावली आणि ज्यामध्ये वायव्य भारतात त्यांना साम्राज्याचा विस्तार थांबवला. पानिपत नंतर दहा वर्षांनी माधवराव पेशव्यांच्या राजवटीत मराठ्यांनी फक्त भारतातच पुन्हा पुन्हा पराभव मिळाला आणि मोठ्या साम्राज्याचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्या करण्याचा प्रयत्न शाहूराजे यांनी पेशव्यांनी सर्वात बलाढ्य आणि शूरवीरांना अर्ध स्वायत्तत्व आणि दिले आणि मराठा साम्राज्याची निर्मिती केली. ती बडोद्याचे गायकवाड, इंदोर आणि मावळ्यांचे होळकर, ग्वाल्हेरचे सिंधिया आणि नागपूरचे भोसले म्हणून ओळखले जाऊ लागले. सतराशे पंच्याहत्तरमध्ये ईस्ट इंडिया कंपनीने पुण्यातील उत्तराधिकारी संघर्षात हस्तक्षेप केला, ज्याचा परिणाम म्हणजे पहिले इंग्रज मराठा युद्ध होते. इंग्रज आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धात अठराशे पाच तर अठराशे अठरा इंग्रजांकडून मराठ्यांचा पराभव होईपर्यंत मराठे भारतातील प्रामुख्य सत्ता राहिले आणि पण यानंतर कंपन कंपनीला भारतातील बहुतेक भागात प्रबळ सत्ता मिळाली. अशा प्रकारे आपण शिवाजी महाराजांचा इतिहास पाहत आहोत आणि त्यांचे युद्धतंत्र कशा प्रकारे होते आणि ते पण पाहत आहोत. तर त्यांनी त्यांच्या इतिहासामध्ये कशा प्रकारे लढाया जिंकल्या आणि कशा प्रकारे आपला राज्य कारभार चालवला आपण हे बघणार आहोत. तरी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि शेअर नक्की करा आणि कमेंट पण करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील आणि तुम्ही शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास जाणून घेसाल. याकरता सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.